शक्ती जनसामान्यांसाठी, शक्ती जनसामान्यांची, Shakti News Marathi.
सरसगडावरून पडून पुण्याच्या पर्यटकाचा अपघात, डोक्याला गंभीर इजा, खांद्याला फ्रॅक्चर. शनिवार दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी सुधागड तालुक्यातील सरसगड किल्ल्यावर पुण्याहून आलेल्या एका पर्यटकाचा अपघात घडला. निखिल दशरथ कदम, वयवर्ष 30, राहणार पुणे हा तरुण सरसगडावरून उतरत असताना पाय घसरून दरीकडे घसरला. या अपघातात त्याच्या डोक्याला गंभीर इजा झाली असून खांद्याला फ्रॅक्चर झाले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन व सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था यांनी तत्काळ बचावकार्य सुरू केले. संस्थेचे सदस्य आणि स्थानिक नागरिकांनी मोठ्या धाडसाने गडावर चढून जखमी पर्यटकापर्यंत पोहोचून रुग्णवाहिकेपर्यंत सुरक्षितरित्या खाली आणले. सरसगडाची तीव्र उताराची आणि निसरडी वाट यामुळे बचाव कार्य अतिशय कठीण होतं. मात्र सर्वांच्या संयम आणि एकजुटीने आणि तत्परतेमुळे निखिल कदम या तरुणाला वेळेत पाली प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करता आलं. सध्या त्याच्यावर पुढील उपचारासाठी MGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत.